नमस्कार, मी Kanchan Khose, news Marathi twenty four by seven मध्ये आपले स्वागत आहे आणि आज आपण एक आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. दादर शिवाजी पार्क येथे दिनांक एकोणतीस मे पासून ते एक जून दोन हजार पंचवीस कालावधीत विभा गायडन्स हब आयोजित महा एक्झिबिशन दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाचे channel partner news Marathi twenty four by seven. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती डॉक्टर प्रज्ञा बापट यांनी हजेरी लावून कार्यक्रमाचे उद्घाटन केले. मुळात हे प्रदर्शन ह्युमन एम्प्लॉयमेंट ही मूळ व्याख्या समोर ठेवून नियोजित करण्यात आले असून सहभागी उद्योजकांचे सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. विशेष म्हणजे या प्रदर्शनासाठी साठ व्यावसायिकांनी सहभाग नोंदवला असून एकोणतीस मे रोजी महिला आणि पुरुषांना शॉल आणि सरस्वतीचे प्रतीक देऊन मनोबल वाढवण्यात आले. त्यासह मार्गदर्शन देखील करण्यात आले. सहभागी उद्योजकांमध्ये एकोणवीस सब टायटल्स काढण्यात आले. तर यामध्ये बेस्ट लोगो, बेस्ट ब्रँड आणि बेस्ट प्रोडक्ट असे विविध पारितोषिक देखील देण्यात आले. या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण पैठणीचा नखरा या स्पर्धेमध्ये देखील साठहून अधिक महिलांनी उत्साहात सहभाग घेतला. दिनांक तीस मे रोजी पाककला स्पर्धा, पैठणीचा नखरा, डॉक्टर नम्रता सीताराम देशमुख यांचे हितगुज तसेच बचत गट व दिव्यांगन आणि विविध योजना मार्गदर्शन सत्र आयोजित करण्यात आले आहे. तर दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी work from home, Kiran Gaur music show, Vibha guidance hub queen दोन हजार पंचवीस तसेच एक जून रोजी business kitty, business and income opportunity आणि डान्स कॉम्पिटिशन आयोजित करण्यात आली आहे. एकाकी कार्यक्रमाचा आराखडा या प्रकारे असून मोठ्या संख्येने आणि उत्साहात सर्वजण सहभागी होताना दिसत आहे. येत्या एक जूनला सकाळी अकरा वाजता नामवंत मराठी उद्योजिका पनाड सुपर मार्केट, पनाड मंगल कार्यालय, त्यासोबतच Panad network news Marathi twenty four by seven या चॅनलच्या C E O Missus Shilpa Panad ma'am आपल्या भेटीस येणार आहेत. विशेष बाब म्हणजे हे प्रदर्शन सर्वांसाठी मोफत असून तुम्ही देखील नक्की सहभागी व्हा तुम्ही देखील नक्की सहभागी व्हा असे विभा गायडन्स हबचे सर्वासर्व यांनी आवाहन केले आहे.